36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर आता पुन्हा बदलाच्या प्रक्रियेत असल्याचं दिसून येत आहे. अलीकडे सरोवरामध्ये प्रथमच माशांचं अस्तित्व आढळून आलंय. या घटनेमुळे वैज्ञानिक आणि पर्यावरण तज्ज्ञांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरोवरातील पाण्याचा pH स्तर कमी होऊन 8 ते 9च्या आसपास आलाय. म्हणजे सरोवरातील पाणी पूर्वीपेक्षा अधिक तटस्थ स्वरूपाचं होतं. यामुळे सरोवरातील खारटपणा कमी होत असून जलीय जीवसृष्टीमध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण होते. तज्ज्ञांच्या मते हा बदल पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ, गोड्या पाण्याचा प्रवाह किंवा जैवरासायनिक प्रक्रियामुळे झाला असावा. आता सरोवरात आढळणारे मासे देखील या बदलाचा स्पष्ट पुरावा असल्याचा तज्ज्ञ सांगताय. लोणार सरोवर हे उल्कापातामुळे निर्माण झालेलं अनोखं सरोवर असून ते युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित आहे. त्यामुळे सरोवरातील हा बदल अभ्यासकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
आपण लिटमस पेपर आणलेला आहे, pH paper, Cosmos taste म्हणून आपण करत आहोत. सायंटिफिक वर्कसाठी हे वापरलं जातं. तर आपण यानेच आपल्या लोणार सरोवराचा pH म्हणजे पॉवर ऑफ हायड्रोजन चेक करूया. तर हा लिटमस पेपर आपण डायरेक्ट याच्यामध्ये बुडवलेला आहे व आता तसाच ठेवत आहोत आणि आता वर काढलेला आहे. तर आता याच्यामध्ये काय चेंजेस होतात ते आपण बघूया. याच्यावरती स्ट्रीपवर सर्व काही दिलेलं आहे, तर आता आपण ते बघूया. या स्ट्रीपवर आपण बघू शकतोय, हा 6, 7, 8, 7 ते 8 याचा कलर बदललेला आहे व आपण 7.5 ते 8 याच्यामध्ये pH level आहे असं आपण म्हणू शकतो. ही आपली स्ट्रीप आहे आणि आपण इथे लावलेली आहे यांच्या कलर कोडवर. या कलर कोडनुसार 8च्या जवळपास हा pH level आलेला आहे. म्हणजेच याचा जो pH level आहे तो खरोखर घसरलेला आहे आणि गोड पाणी खूप जास्त प्रमाणात याच्यामध्ये गेल्यामुळे याच्यामध्ये मासे आहेत हे आपण सांगू शकतो. जगप्रसिद्ध लोणार सरोवरात सध्या जैवविविधता धोक्यात आलेली आहे असं आपल्याला दिसत आहे, कारण सततचा पडत असलेला पाऊस व सरोवरामध्ये येत असलेले बाहेरून मोठ्या प्रमाणात झरणे, पाणी यामुळे ही इकोसिस्टीम धोक्यात आलेली आहे. आणि नुकतंच आता काही दिवस अगोदर पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मासे आढळलेले आहे. या पाण्याचा जो pH आहे तो 10.5, 10 याच्या जवळपास कधीही असतो, परंतु आता तो जो pH आहे तो आता धोक्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात मासे असे दिसत आहेत. या पाण्यात पूर्वी कोणताही जीव राहत नव्हता असं याचा गुणधर्म होता, हा गुणधर्मही धोक्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जे पुरातन मंदिरं आहेत ते मंदिरही धोक्यात आलेले आहेत. जे कमळजा माता मंदिर आहे त्याच्या गाभाऱ्यात पाणी शिरलेलं आहे. तर शासनाने यावेळी लवकरात लवकर काही यावर तोडगा काढावा व हे सर्व थांबवावे. हे जर थांबलं नाही तर लोणार सरोवराचं अस्तित्व ते बऱ्याच प्रमाणे धोक्यात आलेलं आहे, आणखी धोक्यात येऊ नये अशी सर्वांची मागणी आहे. कमळजा माता यांच्या मंदिरात आलेलो आहोत, जे लोणार सरोवरामध्ये एकदम दूर असलेलं मंदिर होतं, परंतु आता सर्वत्र पाणीच पाणी आलेलं आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.